नमस्कार, मी Devidas जिवंत केंगार, अध्यक्ष, अपंग जनशक्ती संस्था. वसई महानगरपालिका प्रभाग समिती जी हद्दीमध्ये रेंज ऑफिस ते गावदेवी मंदिर सातिवली खिंडीपर्यंत पथदिवे लावण्यात आले आहेत. हे पथदिवे वारंवार बंद पडत आहेत. यासाठी मी अनेक वेळा महानगरपालिकेत आयुक्त अनिल पवार तसेच संजय कडू आणि अमोल जाधव यांच्याकडे तक्रार केली असता ते निकृष्ट दर्जाचे हे पथदिवे आपले जे ठेकेदार आहेत महानगरपालिकेचे, जे यांना देखरेखीसाठी दिले आहेत, ते निष्काळजीपणा करत आहेत. या रस्त्यावर आपण पाहिले असेल तर या ठिकाणी बघितले पथदिवे आपण पाहिले असेल, हे पथदिवे बंद आहेत. हे आता प- पथदिवे दुरुस्त केले तर पुन्हा दहा दिवसांनी पुन्हा ते पथदिवे बंद पडतात. तर हा रोड आहे मुंबई अहमदाबाद रोडवर जातो हायवेला. तसेच या ठिकाणी मोठे इंडस्ट्री लाईन असल्या कारणाने वाहनांची तसेच नागरिकांची वर्दळ सुरू असते. यासाठी मी अनेक वेळा तक्रार केली की या ठिकाणी सतत बंद पडलेले पथदिवे दुरुस्त करण्यात यावे आणि संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मी मागणी केली आहे. जर या ठेकेदारावर कारवाई न झाल्यास तसेच पथदिवे दुरुस्त न झाल्यास मी स्वतः Devidas जिवंत केंगार मुख्यालयासमोर आमरण उपोषण करेन. तसेच हे पत्र मी पालकमंत्री गणेशजी नाईक साहेबांना यांना सुद्धा देईन. एवढंच बोलीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.